अर्ज माघार शेवटच्या दिवशी मुरुम राजकीय वर्तुळात नवीन ट्विस्ट. नगराध्यक्ष पदासाठी चार तर नगरसेवक पदासाठी सत्तावन्न उमेदवार मैदानात. राष्ट्रवादी शिवसेनेची भाजपा विरोधात बांधली मूठ. मुरुम तारीख एकवीस. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अर्ज माघार घेण्याची आज शेवटची तारीख. दिनांक वीस रोजी शिवसेना शिंदे गटातील तीन उमेदवारांनी माघार घेतली, तर दिनांक एकवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नगराध्यक्ष पदाचे एक, अपक्ष एक उमेदवार तर नगरसेवक पदासाठीचे दहा अर्ज मागे घेतले. तर नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार प्रशांत राजविलास पाटील यांनीही उमेदवारी अर्ज मागे घेतली. त्यामुळे आता बापूराव माधवराव पाटील भाजप, चंद्रशेखर सिद्धरामप्पा मुतकन्ना शिवसेना शिंदे गट, अजित कुमार अरविंद चौधरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सिद्धलिंग राजशेखर हिरेमठ अपक्ष यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. तर मुरुमच्या राजकीय वर्तुळात नवीन समीकरण अस्तित्वात आणून शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार हे एकत्रपणे मूठ बांधून भाजपा शिवसेना उबाठा विरोधात लढा देणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. दहा प्रभागातील नगरसेवक पदासाठी भाजप सर्व जागा म्हणजे वीस जागेवर, तर राष्ट्रवादी बारा, शिवसेना शिंदे गट सात, काँग्रेस तीन, शिवसेना उबाठा बारा, अपक्ष तीन असे एकूण सत्तावन्न उमेदवार निवडणूक मैदानात उतरले आहेत.